आपला chava म्हणजे छत्रपती शंभूराजे यांच्या बुधभूषणचा मराठीमध्ये सर्वांना समजेल असा अनुवाद करून सांगणाऱ्या बुधभूषण या ग्रंथाचे कर्ते शंभूराजे, ज्यांना shambhuwarman म्हणून ओळखलं जातं, अशा shambhuwarman कृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक 25 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपला सध्याचा सुरू असलेला भाग म्हणजे पहिला अध्याय आणि पहिल्या अध्यायातील अन्योक्ती कलश आणि या अन्योक्ती कलश मधला भाग जो आहे तो म्हणजे अथ meghasya, म्हणजे मेघाला उद्देशून. आणि आजही आपण त्यांचे दोन श्लोक पाहणार आहोत, श्लोक क्रमांक 82 आणि 83. तर श्लोक क्रमांक 82 असा आहे. शेषं गते सरसी शैवल्यवल्लरिणाम मंतस्ति मिर्लुठति पाप विशेष शोषितांगम अंतरांतरे यदि न वारिद वारी वृंदे रापलावयस्तदनु किमृतमंडनेन. शेषम गते सरसी शैवल वल्लरीणाम म्हणजे sheval म्हणजे शेवाळ, शेवाळाच्या ज्या फांद्या आहेत या शेवाळांच्या वेलीच्या माध्यमातून तू काय करतोस, आतमध्ये असलेलं सर्व पाणी जल वगैरे जे तळ्याच्या शेवटी उरलेलं आहे ते काय करतोस, शोषून घेतोस. वैज्ञानिक दृष्ट्या हे आपल्याला पटणार नाही की शेवाळ पाणी ओढून घेत नाही, तर पाण्यावरच जगते. परंतु निरीक्षण आणि कल्पनाशक्ती ही शंभूराजांची अशी आहे की त्यांच्या मते जे शेवटी शेवाळ राहतंय ते शेवटी शेवाळ राहतं आणि मग पाणी काय करतं, संपतं. पाणी संपल्यानंतर शेवाळ उरतं, म्हणजे हे शेवाळ काय करतं, ते पाणी शोषून घेतं. महाराजांच्या मते हे शेवाळ जे पाणी शोषून घेतंय, हे शेवाळ शोषून घेतलेलं पाणी कुणाला देतं, मेघाला देतं. बरं, मेघ काय करतं, फक्त शेवाळाच्या माध्यमातून पाणी शोषून घेते असं नाही, तर मंतस्ती मिलर लुठती ताप विशेष शोषितांग, आणि आपल्या अंतःकरणामध्ये जो काळोख आहे हा काळोख सुद्धा काय करतो, हा मेघ शोषून घेतो आणि त्यामुळे त्याचा रंग काय होतो, काळा होतो.
म्हणजे या श्लोकामध्ये महाराज ज्या मेघाचं वर्णन करत आहेत, हा मेघ काय करणार आहे? फक्त घेणार आहे. शेवाळाच्या माध्यमातून पाणी शोषून घेतो, अंतःकरणातला काळोखी शोषून घेतो, म्हणजे चांगलं वाईट सगळंच काय करतो तो शोषून घेतो. मग अंतरांतरे यदि न वारी दवारी वृंदे, अत्रांतरे म्हणजे एवढे अत्रांतरे आहेत, त्याला एवढे अवयव आहेत की त्याला शेकडो अवयव आहेत. ह्या मेघाचे दिसणारे अवयव जरी नसले तरी मेघाला महाराज म्हणतात की खूप शेकडो अवयव आहेत, त्याच्या अवयवांची गणना नाही. आणि ह्या अवयवांच्या माध्यमातून काय करतो हा मेघ पाणी शोषून. नंतर मेघाला कुठून येणार आहे पाणी? वर काय समुद्र आहे का? मेघाला कुठून येणार आहे पाणी? वर का समुद्र आहे का? कुठून पाणी येणार आहे? हे पृथ्वीवरच पाणी वर जाते. आणि महाराज असा कल्पना करतात की हे शेवाळ वगैरे जे आहेत ना, हे काय करतात, पाणी घेऊन वर समुद्राला. हे शेवाळ महाराज अशी कल्पना करतात की शेवाळ वगैरे हे जे आहेत ना, हे काय करतात, हे इथलं पाणी घेऊन काय करतात, वर मेघाला देतात. आणि मेघ त्याच्या हजारो शेकडो अवयवांच्या माध्यमातून, हा मेघ त्याच्या शेकडो अवयवांच्या माध्यमातून काय करतो, सगळं पाणी काय करतो, शोषून घेतो. पाण्यासोबत काळोख सुद्धा शोषून घेतो, म्हणून तर त्याचा रंग काळा होतो ना. आणि मग सगळीकडचं पाणी पिऊन टाकतो, सगळ्यांचं पाणी घेतो आणि सगळ्यांना काय करतो, शुष्क करून टाकतो, सगळ्यांना कोरडं करून टाकतो. मेघाचे अवयव हे सूर्यकिरणाच्या रूपानं काय करतात, पृथ्वीवर येतात, पृथ्वीवरच्या पाण्याचं बाष्पीभवन करतात आणि बाष्पीभवन झालेलं पाणी सगळं काय करतात, वर स्वतःकडं खेचून नेतात. अशा पद्धतीनं पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण शक्ती जरी असली तरी सुद्धा सूर्यकिरणाच्या माध्यमातून हे मेघ काय करतात, सगळं पाणी ओढून घेतात आणि पृथ्वी शुष्क करून टाकतात. आणि मग ही सर्व पृथ्वी शुष्क करणाऱ्या megha रापलाय वयस्तदनु की मृतमंडनेन, आता तुझ्या या कायेच्या, तुझा तो वस्तदनु म्हणजे तुझं जे वदन आहे, तन आहे, तुझं हे जे शरीर आहे, ह्या शरीराचा आणि या रंगीबेरंगी कायेचा काय उपयोग आहे? ह्या शरीराचा या रंगीबेरंगी कायेचा काय उपयोग आहे? कारण तू काय करतोस, सगळं शोषून घेतो, सगळ्यांना शुष्क करून टाकतोस. काय उपयोग आहे तुझ्या या शरीराचा, आकर्षकतेचा तरी काय उपयोग आहे? सूर्यकिरणाच्या प्रभावामुळे रंगीबेरंगी रंग तयार होतात, ढगाला कधी पांढरा कधी काळा, ह्याचा काही उपयोग नाही, कारण तू काय आहेस, शोषण करणार आहे, शोषित आहेस. आणि हाच अन्योक्तीचा अर्थ आहे. जे इतरांकडून घेतात, शोषण करून घेतात आणि स्वतःची भरपाई करतात, स्वतःकडे ठेवून घेतात, मग त्यांनी स्वतः किती जरी रंगीबेरंगी झाले तरी त्याचा काहीही उपयोग नाही, समाजाला त्यांचा काही फायदा नाही. म्हणजेच या ठिकाणी शोषित जे आहेत, इतरांचे जे शोषण करतात वेगवेगळ्या मार्गानं आणि स्वतः सगळं घेऊन बसतात. राजा जर जनतेच्या पैसा कर रूपाने घेऊन स्वतःकडे घेऊन बसत असेल, स्वतः श्रीमंत करोडपती अब्जोपती होत असेल, जसं की औरंगजेब प्रचंड श्रीमंत, मुघलांकडे प्रचंड धनसंपत्ती. ही धनसंपत्ती कुठली? ही जनतेच्याच कर रूपाने आलेली. मग ह्या अशा पद्धतीनं घेऊन जर तुम्ही किती रंगीबेरंगी झालात, नटलात, मुरडलात, ह्या जनतेच्या पैशावर किती जरी तुम्ही मोठेपणा केला तरीही तुम्ही कसे आहात? या मेघासारखे आहात, शोषक आहात. आणि त्यामुळे तुझा काही उपयोग नाही, या रंगबेरंगी जीवनाचा सुद्धा उपयोग नाही. खरं जीवन तेच जे समाजाच्या हितासाठी करतं. तुमचं धनसंपत्ती, तू ज्याकडे जे काही आहे megha, जेव्हा तू देशील पृथ्वीला तेव्हाच तू असशील तो धन्य राजा अनभिषिक्त सम्राट असशील. परंतु जोपर्यंत तू घेणारा आहेस तोपर्यंत तू कसा आहेस? निरुपयोगी आहेस, तुझा काही उपयोग नाही. हा अन्योक्ती कलशामधला हा यात दडलेला अर्थ आहे. अतिशय सुंदर असा हा श्लोक होता. यानंतरचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक 83, हा श्लोक असा आहे. किसलयानी कुतः कुसुमानी वा क्वच फलानी तादह तथा वरविरुधाम अयम कारुणी रण कारुणिको यदा वितरतीह पयो न पयोधरः. हा श्लोक समजण्यासाठी आधी आपल्याला शेवटच्या दोन ओळी समजून घ्यावं लागतील. अयमय कारुणी रण कारणिको यदा, अयमय कारुणी कारुणिको यदा म्हणजे जो करुणाकार आहे, जो अतिशय दयाळू आहे, प्रेमळ आहे, तो जर रुसला, निर्दय अकारुणी झाला, निर्दय झाला, रुष्ट झाला, चिडला. हा कोण? मेघ. हा मेघ सर्वांनावर दया करणारा, प्रेम करणारा, सर्वांना पाणी देणारा हा मेघ जर रुष्ट झाला, रुसला, आणि मग रुसला, नाराज झाला, चिडला, निष्ठुर झाला, तर वितरतीह पयो न पयोधरः, मग पाणी कुठून मिळणार आहे या पृथ्वीला? मेघ जर रुसले, ह्या पृथ्वीला जे जीवन म्हणजे पाणी देणारा मेघ जर रुसला, निष्ठुर झाला, तर या पृथ्वीला पाणी मिळणार नाही. मग किसलयनी कुतः कुसुमानी वा, मग कुठं आहे किसलय? किसलय म्हणजे कोवळी पानं तरी कुठून येणार आहेत, कुसुम फुलं तरी कुठून येणार आहेत, क्वच फलानी ताद फळं कुठून येणार आहेत, वरविरुधाम म्हणजे भाताच्या ओंब्या तरी कुठून येणार आहेत. म्हणजे जर पाणीच जर पृथ्वीवर पडलं नाही तरी शेती फलणार फुलणार कशी?
अन्नधान्य कुठून येणार, फळं कुठून येणार, फुलं कुठून येणार, हे जीवन सुंदर कसं होणार? होणार नाही. म्हणजे जर पाणी नसेल तर हे सगळं मिळणार नाही. आणि वितरती ह्य पयोना पयोधरः, आणि मग ही पृथ्वी अन्न तयार न झाल्यामुळं हा इहलोक काय होणार नाही, तरणार नाही. हा इहलोक काय होईल, नष्ट होईल, पृथ्वी सगळी नष्ट होऊन जाईल. अन्योक्ती कलशाचा अर्थ असा होतो. आणि या ठिकाणी अन्योक्ती कलशाचा अर्थ असा असतो की जे देणारे असतात, जे उदात्त भावनेनं आपल्या समाजाच्या हितासाठी देणारे असतात, त्यांना विनाकारण असूयेनं द्वेषानं त्यांना रुष्ट करू नये. कारण ते जर रुष्ट झाले तर ते जे दानधर्म समाजासाठी करत असतात ते करणार नाहीत. त्यांना कशाची आवश्यकता असते? त्यांना फक्त ते जे दान देतात ते भरभरून घेणं आणि कृतकृत्य राहण्याची आवश्यकता असते. आणि तुम्ही जर एवढ्या दान देणाऱ्या व्यक्तीशी जर कृतकृत्य राहिलो नाहीत, त्याच्या ऋणामध्ये जर आपण राहिलो नाहीत, त्याच्या उपकाराची फेड जर आपण अपकाराने करायला लागलो तर आपण त्यांच्यापासून मिळणाऱ्या दानापासून वंचित राहू. म्हणून देणाऱ्याविषयीची आपली भावना ही कृतज्ञतेची असली पाहिजे. अशा पद्धतीनं महाराज स्वराज्यासाठी जे त्याग करणारे व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी आपण कृतज्ञ राहावं हे सुचवतात. त्याच पद्धतीनं आधुनिक काळामध्ये, ह्या आधुनिक राज्यामध्ये समाजाच्या हितासाठी काम करणारे जे संत असतील, धनिक लोक असतील किंवा त्यांच्याकडे जे आहे ते लोकांना देणारी माणसं असतील, ह्या देणाऱ्या माणसाला आपण रुष्ट करू नये, नाराज करू नये. कारण ते जर निष्ठुर झाले तर समाजाच्या हिताचं काम करणार नाहीत आणि ते काम न करण्याचं पातक हे आपल्यावर येईल. म्हणून महाराज सांगतात त्या पद्धतीनं अशा व्यक्तींची कदर समाजानं केली पाहिजे. तर आज या ठिकाणी थांबूया आणि पुढच्या पॉडकास्टमध्ये पुढच्या दोन श्लोकासकट आपल्या भेटीला येऊया. तोपर्यंत जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी.